नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सेवानिवृत्त वेतन योजना म्हणजेच की NPS लागू असलेल्या महाराष्ट्रातील जे काही अखिल भारतीय सेवेतील अधिकारी आहेत त्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे की UPS करिता विकल्प सादर करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. नवीन सेवानिवृत्त वेतन म्हणजेच की NPS लागू असलेल्या महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच की UPS करिता विकल्प सादर करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की नवीन सेवानिवृत्ती वेतन योजना म्हणजेच NPS लागू असलेले जे काही महाराष्ट्रातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच की UPS करिता विकल्प सादर करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा शासन निर्णय GR हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन परिपत्रक क्रमांक पाहू शकता, भारतीय प्रशासकीय सेवा 1525/ प्रत क्रमांक 145/2025/ भा प्र से 3 असा आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR हा जाणून घेऊयात. शासन परिपत्रक केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालय NPS national pension scheme लागू असणाऱ्या केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीमचा विकल्प निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यासंदर्भात 24/1/2025ची अधिसूचना निर्गमित केलेली आहे. त्यानुसार UPS योजना दिनांक 1/4/2025 पासून अंमलात आली असून पेन्शन निधी विनियामक आणि विकास प्राधिकरण PFRDA यांनी वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचनांनुसार दिनांक 30/9/2025 पर्यंत UPS निवडण्याबाबतचे विकल्प सादर करावयाचे होते. याकरिता महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील IAS, IPS, IFOS ज्या अधिकाऱ्यांना NPS लागू आहे त्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच की UPS विकल्प निवडण्याबाबतच्या आवश्यक सूचना या विभागाच्या दिनांक 25/8/2025च्या परिपत्रकान्वये देण्यात आल्या आहेत. आता केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाने दिनांक 30/9/2025 रोजी पेन्शन निधी विनियामक आणि विकास प्राधिकरण PFRDA यांना पाठविलेल्या पत्रान्वये कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचारी तसेच मयत कर्मचाऱ्यांच्या वैवाहिक जोडीदारांना UPS विकल्प सादर करण्याची मुदत दिनांक 30/11/2025 पर्यंत वाढवली आहे.
म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की UPS हा जो काही विकल्प होता की युनिफाईड पेन्शन स्कीमचा हा जो काही विकल्प होता NPS वाल्यांना, म्हणजे की नवीन पेन्शन योजना ही जी काही त्यांना चालू होती, त्यांना आता UPSसाठी जो काही विकल्प आहे तो करण्यासाठी मुदत ही वाढ देण्यात आलेली आहे. ती मुदत म्हणजे की 30/11/2025पर्यंत, म्हणजे की 30 नोव्हेंबर 2025पर्यंत वाढवलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांनी युनिफाईड पेन्शन स्कीम UPS विकल्प ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत अद्याप सुविधा उपलब्ध झालेली नसल्यामुळे अखिल भारतीय सेवेतील ज्या अधिकाऱ्यांनी यांचे UPSचे विकल्प अद्याप सादर केलेले नाहीत त्यांना सदर विकल्प सादर करावयाचे असल्यास ते दिनांक 27/11/2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने या विभागाच्या दिनांक 25/8/2025च्या परिपत्रकातील सूचनांनुसार संबंधित प्राधिकाऱ्यांकडे सादर करावेत व संबंधित प्राधिकाऱ्यांनी सदरचे विकल्प प्रमाणित करून दिनांक 28/11/2025पर्यंत सहाय्यक संचालक लेखा भ्राप्रसे 4 सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे सादर करावेत. सदर परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक क्रमांक हा 20251014208077 007 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे हा जर का क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही क्रमांक आहे, संकेतांक हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काय हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ते नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.